नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत नवीन प्रकरण आहे आणि नवीन मधील म्हणजे नवीन टॉपिक आहे आपल्याला तो कोणता मित्रांनो? स्वर संधी चालू होतं आपलं, नंतर व्यंजन संधी झालं आणि नंतर विसर्ग संधी झालं. आता आहे विशेष संधी, म्हणून नाव टाका मित्रांनो, विशेष संधी. विशेष विशेष संधी. विशेष संधीचे दोन प्रकार पडतात मित्रांनो, तुम्हाला मागील प्रकरणामध्ये सुद्धा शिकवलं होतं. विशेष संधीचे दोन प्रकार, दोन प्रकारमध्ये ए पॉइंट टाका मित्रांनो आणि ए पॉइंट आहे आपला पूर्वरूप संधी. पूर्वरूप संधी. बी पॉइंट आहे पररूप संधी. कोणता? पररूप संधी. मागील लेक्चर मध्ये आपण पूर्वरूप संधी शिकलो होतो मित्रांनो, बरोबर? पूर्वरूप संधीवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे उदाहरण येतात ते सुद्धा शिकलो होतो. आता आपण पूर्वरूप संधीमधील ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न शिकणार आहोत. ऍडव्हान्स लेवल म्हणून पूर्वरूप संधी नाव टाकायचं आहे. पूर्वरूप संधी नाव टाका आणि पुढे ऍडव्हान्स लेवल नाव टाका, समजलं? म्हणजे अतिशय IMP प्रश्न. IMP प्रश्न नाव टाकलं. त्यानंतर परत खाली नाव टाका, ए पॉइंट टाका आणि लिहा पूर्वरूप संधी. आणि त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या अगदी सोपी, फक्त 2च मिनिटात तुम्हाला सर्व शिकवणार. नंतर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते सुद्धा सांगणार. ठीक आहे, याची व्याख्या लिहून घ्या. काय व्याख्या दिली मित्रांनो, तुम्हाला मागील लेक्चरमध्ये सुद्धा शिकवलं होतं. काय व्याख्या आहे? एखाद्या संधियुक्त शब्दापासून, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली म्हणून टेन्शन घेऊ नका, पण अगोदर समजून घ्या काय शिकवतोय मी. काय आहे तुमच्या स्क्रीनवर दिलेलं? एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो. तुम्हाला सगळे शिकवणार आहे म्हणून टेन्शन घेऊ नका. काय? एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा वर्ण, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो. यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला काय म्हणतात मित्रांनो? पूर्वरूप संधी. म्हणजेच हे तुम्हाला मागील लेक्चरमध्ये दोन एकत्र येणारे वर्ण सुद्धा शिकवले होते. त्याच्यामध्ये आता ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न कसा विचारला जातो बघा. एक उदाहरण घेऊयात आपण. एक उदाहरण घ्या मित्रांनो, केलेसे, बरोबर? केलेसे झालं. याची फोड तुम्हाला मागील लेक्चरमध्ये शिकवली होती, बरोबर? याची फोड कशी होती मित्रांनो?
केले अधिक असे. मागील लेक्चरमध्ये तुम्हाला हे शिकवलं होतं की या संधियुक्त शब्दाचं फोड कशी होती, बरोबर? केले अधिक असे. पण आता ऍडव्हान्स लेवलमध्ये पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते तुम्हाला शिकवणार आहे. पण याच्यामध्ये एकत्र येणारे वर्ण विचारले जातात नेहमी. ऍडव्हान्स लेवल कशाला म्हणतात? एकत्र येणारे वर्ण. ही फोड कोणीही सांगेल, ही फोड तुमच्यापैकी सर्व विद्यार्थी सांगतील, पण याच्यामध्ये एकत्र येणारे वर्ण कोणते नीट समजून घ्या. याच्यामध्ये आहे ले मध्ये येणार ए, बरोबर? विचार तुम्ही उच्चार करून बघा, केले केले ए येतोय ना उच्चार? Very good. तसंच मित्रांनो हे अ, बरोबर? हाच ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे मित्रांनो की पुढील पैकी संधियुक्त शब्दापासून एकत्र येणारे वर्ण कोणते, बरोबर? तर यामध्ये एकत्र येणारे वर्ण आहे ए आणि अ, बरोबर? आता बघूयात पोलीस भरतीला या लेवलवरती याच टॉपिकवर ऍडव्हान्स लेवलचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकता. कळालं? अतिशय महत्वाचे प्रश्न आहे, म्हणून प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला हे कळालेलं आहे ना, केलेची केले असे याची फोड केले अधिक असे आणि दोघांच्या एकत्र करण्यात जो नवीन वर्ण तयार होतो, हे बघा केले ए तर ले झालं म्हणजे ए आला, दुसरा शब्द काय झाला? लोप पावलेला आहे, लोप. अ आहे का इथं कुठं? नाही ना, म्हणून पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण काय होतो मित्रांनो? लोप पावतो. समजलं मित्रांनो? तर हे झालं आपलं ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न. आता समजलंय तुम्हाला सर्वांना, बरोबर? आता बघूयात ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. चला वेळ न घालवता बघूयात पटापट याचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. तुमच्या स्क्रीनवर पहिलं उदाहरण देण्यात आलेलं आहे मित्रांनो. कोणता प्रश्न आहे आणि कोणतं उत्तर आहे पटापट उत्तर द्या. काय प्रश्न विचारलाय मित्रांनो? काहीसा, काहीसाची एकत्र येणारे वर्ण विचारले, पटकन सांगा. काहीसा फोड करायची, त्याच्यामध्ये बघायचं की कोणतं वर्ण एकत्र येणारे आहे आणि कोणते दोन वर्ण आहे जे एकत्र येतात आणि कोणत्याचा लोप पावतो आणि कोणता राहतो. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. बघा बघा खूप छान प्रकारे उत्तर द्यायला लागलेले आहे. हेच विद्यार्थी बघा, तुमच्यापैकीच विद्यार्थी आहेत हे सर्व आणि हेच योग्य उत्तर देत आहेत. त्यांनी तुम्हाला अगोदर पहिल्या ह्याच्यामध्ये शिकवलेले की कशा प्रकारे फोड केले जाते आणि त्याच्यामध्ये कोणता वर्ण एकत्र येतो, बरोबर? बघा व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. बघा केले सेच पहिल्याचं उत्तर काय येणार मित्रांनो? पहिल्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? ई.
अधिक अ, म्हणजे काही, काही ही वाटते तुम्हाला, वाटते का, उच्चार येतोय का? काही सा, काही असा, काही असा, असे फोड होते त्याची, म्हणजे काही ई आलं आणि असा मधील आ अ आला, समजलं? व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कितीक, कितीकच एकत्र येणाऱ्या वर्ण ओळखायचे, पटकन ओळखा. कितीक, किती अधिक एक. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, अशाच प्रकारच्या उत्तराची अपेक्षा होती तुमच्याकडून. आणि हेच विद्यार्थी आहेत जे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जो 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे, यामध्ये तुम्ही भरपूरशा चांगल्या प्रकारचे मार्क पाडतात मित्रांनो. व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये बघा कोणत्या वर्ण एकत्र येत आहेत, म्हणजे किती क, किती क, किती क, विचार करा एकत्र येणारे वर्ण कोणते दिसत आहे तुम्हाला तुमच्या ऑप्शन मध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, खरंच खूप छान, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे तुम्ही उत्तर दिले. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? तर ई अधिक ए, ई अधिक ए, काही, ई अधिक ए असा, असा, एसा, किती क, सॉरी काहीसा नाही, किती क, किती ई अधिक एक, किती ई झालं ना, किती अधिक एक ए, ई अधिक ए, बरोबर? किती क च पुढे झालं ई अधिक ए. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की खुर्चीत, खुर्चीत, खुर्चीत फक्त तुम्हाला फोड ओळखायची आहे. कोणतं दिसतंय एबीसीडी मध्ये कोणतं ऑप्शन आहे? व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. पटापट उत्तर द्या सर्वांनी. तुमच्या समोर तुमच्या स्क्रीनवर सर्व काही दिलेलं आहे, त्याच्यापैकी एक योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात सुद्धा, चुकू द्या, काही हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करणारा व्यक्ती आयुष्यात कधी हरत नाही. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय असणार आहे डी. काय आहे ऑप्शन क्रमांक डी? खुर्चीच ई अधिक काय आहे तुम्ही बघा स्वतः, ई अधिक खुर्ची, बरोबर, खुर्ची अधिक आत, खुर्ची अधिक आत, खुर्चीत म्हणजे खुर्चीच्या आत, बरोबर, अधिक आयन.
कळालं तुम्हाला? इथं समजते नाही, ई आहे, बरोबर. खुर्चीचं फोड कसे येते? खुर्ची अधिक आत. तुम्हाला मागील लेक्चरमध्ये यांची फोड करून सुद्धा शिकवलेली आहे. हे ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न आहे म्हणून नीट समजून घ्यायचे मित्रांनो. कळालं? खुर्ची अधिक आत म्हणजेच खुर्ची. व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न कोणता दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की झालेले, झालेले. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो. झालेले सोपा प्रश्न आहे, पण हा प्रश्न IMP सुद्धा आहे, हा सुद्धा IMP होता आणि आता जो विचारलेला झालेले हा सुद्धा IMP प्रश्न आहे. आणि हे प्रश्न परत परत रिपीट होतात पोलीस भरतीला. तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका चेक करून घ्या, जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये हे सर्व काही तुम्हाला दिलेलं मिळणार. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. झालेलीची फोड कोणती आहे? जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करायला लागलेले आहेत. व्हेरी गुड मित्रांनो. झालेले, झालेले. Very good, very good, very good मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देतात. सर्वांनी प्रयत्न करायचा, जे उत्तर देत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. झालेले. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आलेले. व्हेरी गुड सर्वांसाठी. झालेले म्हणजे ऑप्शन क्रमांक बी. <coughs> काय आहे ऑप्शन क्रमांक बी? झालेले मध्ये ए अधिक अ, ए अधिक अ म्हणजे झाले अधिक अले, झाले अधिक अले. तुम्हाला लेक्चरमध्ये शिकवले सर्व. एकत्र येणारे वर्ण कोणते? झालेले. अ अधिक ए अधिक अ अधिक अ. कळालं? व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले. पुढील प्रश्न कोणता दिला मित्रांनो? पुरेसे, पुरेसे. सोपा प्रश्न आहे आणि सोपं याचं उत्तर आहे. पुरेसे, पुरे अधिक. <laughs> व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड सर्वांसाठी, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत सुद्धा आहेत, पण चुकू द्या, चुकलं तर काय हरकत नाही, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, प्रयत्न करा, प्रयत्न करणार तर तुम्हाला यश मिळेल, नाहीतर तुम्हाला कोणी यशस्वी करू शकत नाही. यशस्वी तुम्ही स्वतः होऊ शकता. कशा प्रकारे होऊ शकता? प्रयत्न केल्याने. प्रयत्न करणार तेव्हाच तुमच्या पाठीशी देव सुद्धा उभा राहणार की नाही, ह्या विद्यार्थ्याने प्रयत्न केले आणि याला आपण साथ देऊया याच्या नशिबाला. ठीक आहे, खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो. काय उत्तर आहे आणि काय तुझा प्रश्न आहे, काय होतं मित्रांनो? पुरेसेचं ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुरेसेचं ए अधिक अ, पुरे, पुर, ए, पुरे, ए अधिक असे, बरोबर. पुरे ए चा उच्चार होत आहे ना, अधिक असे, पुरेसे, बरोबर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की चांगलेसे, चांगलेसे हा प्रश्न रिपीट होतो भरपूर वेळेस. IMP लिहू शकता तुम्ही. भरपूर प्रश्न रिपीट झालेले आहे आणि अतिशय महत्वाचे प्रश्न आहे, अतिशय महत्वाचे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देतात. आणि हेच बघा, तुम्ही बघत आहात लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे की काही विद्यार्थी फक्त पाहताय, प्रश्न पाहिला का नाही पाहिला लगेच त्यांचं योग्य उत्तर येत आहे. काय येत आहे त्यांचं योग्य उत्तर? कारण त्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे या टॉपिकवर. या टॉपिकमध्ये एकत्र येणारे वर्ण कोणते आहेत, कसे आहेत, काय आहेत, हे सर्व काही ते नोट्स मधून अभ्यास करतात. तुमच्या स्क्रीनवर येत असतात नोट्स, त्या नोट्स अतिशय फायदेशीर आहे. आपल्या संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या नोट्स आहे. 51 जणांची टीमने कित्येक दिवसांचा अभ्यास केला आणि कित्येक दिवसांच्या संघर्षमधून या नोट्स बनवलेल्या आहेत. आणि हे विद्यार्थी बघा, पाहताच क्षणी योग्य उत्तर देत आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान उत्तर देतात आणि तुम्ही 100% पोलीस होणार आहात यावर्षी. तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, काय होतं? चांगले से योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ए, चांगले, चांगले ए अधिक असे, चांगले अधिक असे म्हणजे ए अधिक अ, बरोबर? चांगले अधिक असे, फोड त्याची झाली ना, चांगले अधिक असे तर ए अधिक अ. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही. पुढील प्रश्न कोणता दिला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की साजेसा, साजेसा, साजे अधिक असा, साजेसा एकत्र येणारे वर्ण कोणते पटकन बघा. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की एकही विद्यार्थ्याचा, कमीत कमी विद्यार्थ्यांचे चुकत आहे. एकही विद्यार्थी, भरपूरसे विद्यार्थी असे आहेत ज्यांचं एकही प्रश्न आजपर्यंत चुकलेला नाहीये. का चुकला नाही? त्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत. व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. असाच अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये सर्वांचं स्वप्न पूर्ण करा. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर दररोज अभ्यास केला पाहिजे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास केला पाहिजे. लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला या टॉपिकवर 100 मार्कांची डिजिटल प्रश्नपत्रिका लगेच देण्यात येणार आहे. लेक्चर झाल्यानंतर लगेच 100 मार्कांचा पेपर या टॉपिकवर डिजिटल स्वरूपाचा. खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात तुम्ही. Very good, very good, very good, खरंच खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करायला लागले आता. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचा अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान प्रकारे अभ्यास केला. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर योग्य आलेले. काय प्रश्न होता मित्रांनो? साजेसा होता ना? साजेसाचं असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? साजे, साजे ए अधिक असा, बरोबर? साजे अधिक असा म्हणजे ए अधिक अ, ए अधिक अ बरोबर साजेसा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले सर्वांनी. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की नदीत, नदीत, नदीत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बघा काय विद्यार्थी आहेत, काय अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान प्रकारे अभ्यास देत आहात, खूप छान प्रकारे मेहनत करत आहात. प्रश्न पाहिला का नाही पाहिला लगेच उत्तर येत आहे तुमचं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात. असंच कंटिन्यू, फक्त कंटिन्यू अभ्यास ठेवा, तुम्हाला काही जास्त अभ्यास करण्याची गरज नाही. जो अभ्यास तुमचा चालू आहे तो फक्त कंटिन्यू ठेवा, मध्ये सोडू नका. डिमोटिवेट झाला तर आम्हाला कॉल करा लगेच. खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? नदीत, नदी ई अधिक आत, नदीत ई अधिक अ, अ समजलं? नदीत म्हणजे ई अधिक अ, ई अधिक अ, नदीत, नदीत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की खिडकीत, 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 खिडकीत. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड. इथं आय बरं का, हा तुम्हाला रेषेवर रेष आली असेल म्हणून दिसत नसेल. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. काय आहे याचं योग्य उत्तर बघा, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे खिडकीत, खिडकीत, खिडकी अधिक आत, खिडकी ई अधिक आत. समजलं मित्रांनो? खिडकी अधिक आत म्हणजे काय येणार? दीर्घ ई. इथं पण दीर्घ ई बरं का, अधिक आ, खिडकी ई. समजते तुम्हाला उच्चार? खिडकी अधिक आत ई. पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतोय, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतोय. समजलं ना तुम्हाला मित्रांनो? खूप सोप्या प्रकारचे हे उदाहरण होते. तुम्हाला जर समजलं नसेल तर नीट समजावून सांगतो पुन्हा एकदा. हे बघा, खिडकीत घेऊ, खिडकीत तुम्ही आता हे झालं ना, खिडकीत हे बघा इकडे सरकतो वाटलं तर नीट बघून घ्या. खिड खिडकीत काय होतं प्रश्न? पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो. याची फोड कशी होईल मित्रांनो? खिडकी, खिडकी अधिक आत, बरोबर? खिडकी अधिक आत, समजलं इथपर्यंत? आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय लिहिलं होतं? पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो. याची फोड कशी झाली बघा, ई ई अधिक हा आ, कळालं इथपर्यंत? खिडकी मध्ये ई अधिक आ. काय होतं डेफिनेशन मध्ये काय लिहिलं होतं व्याख्यामध्ये? पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो. दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावलेला आहे. कसं? याच्यामध्ये कुठं तुम्हाला आ दिसत आहे का? आ आहे का कुठे? बिलकुल सुद्धा येणार नाही आ कुठे. ही दुसरी वेलांटी बरं का, सॉरी, तर पहिली वेलांटी लिहिली गेली, दुसरी वेलांटी. इथं पण दुसरी वेलांटी समजून घ्या आता. खिडकीत मध्ये, ठीक आहे. तर इथे कुठे तुम्हाला मित्रांनो आ दिसत आहे का? बिलकुल दिसत नाही ना. तर दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावलेला आहे आणि पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसंच राहिला आहे, म्हणजे ई, खिडकी, खिडकी. कळतंय ना तुम्हाला सर्वांना? नीट समजून घ्या, थोडासा कठीण कठीण टॉपिक आहे हा, म्हणून तुम्हाला नीट समजून सांगलंय. समजलं ना? योग्य उत्तर सर्वांचे आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी खरंच खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही. हे होते पूर्वरूप संधीवरील ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न. खूप खतरनाक प्रश्न होते आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर याच्यामध्ये दिलेले आहेत. खूप छान प्रकारे उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो. जाणून घ्या नोट्स बद्दल, नोट्स बद्दल जाणून घ्या. अतिशय महत्वाची माहिती आहे ही नोट्स. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले सर्व नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. 51 जणांच्या टीमने मिळून बनवलेले नोट्स आहे. 51 जणांची टीम, 51 जणांच्या टीमने किती पुस्तक वाचले असेल? तुम्ही आता मराठी व्याकरणच्या नोट्स बघत असाल तर मराठी व्याकरणच्या नोट्ससाठी प्रत्येक टॉपिकवर प्रत्येक व्यक्तीने आपल्या जे तज्ज्ञ टीम आहे 51 जणांची, प्रत्येकाने वेगवेगळा अभ्यास केला, प्रत्येकाने वेगवेगळे पुस्तक वाचले. त्यानंतर आपण नोट्स तयार केल्या आणि नोट्स या अतिशय नैसर्गिक भाषेमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा एकदम नैसर्गिक भाषेमध्ये या नोट्स आहेत. अतिशय सोप्या भाषेमध्ये, अतिशय सोपी भाषा, पुस्तकीय भाषा नाहीये. तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही. जर तुम्ही मराठी व्याकरणच्या नोट्स घेतल्या तर मराठी व्याकरणासाठी कोणतेच पुस्तक घेऊ नका. तुम्हाला नोट्स मधून तुमचं सर्व काही कव्हर होणार आहे, सर्व काही. कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही तुम्हाला मराठी व्याकरणच्या जर नोट्स घेतल्या तर. त्याचप्रमाणे गणिताच्या सुद्धा आहे. गणिताच्या जर तुम्ही नोट्स घेतल्या तर तुम्हाला गणितासाठी कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही.
गणिताच्या या नोट्समधून तुमचा सर्व काही अभ्यास कव्हर होईल. तशाच प्रकारचे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, GK सर्व आहे, भूमिती, बुद्धिमत्ता, सर्व काही नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे आणि सर्व नोट्स एकदम खतरनाक आहे. कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफरमध्ये तुम्ही याचा फायदा करून घ्या. भरपूरशा महाग या नोट्स आहे, पण ऑफरमध्ये तुम्हाला काही छोट्याशा किंमतीमध्ये या नोट्स मिळत आहे, याचा फायदा करून घ्या मित्रांनो. खूप छान प्रकारे अभ्यास केले चालू आहे तुमचा. आणि काही विद्यार्थी आहेत जे दिवसभर नोट्समधून अभ्यास करतात आणि संध्याकाळी लेक्चर झाल्या लेक्चरमध्ये चांगल्या प्रकारचे उत्तर देतात. आणि त्याचबरोबर काय मित्रांनो, लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला 100 मार्काचे जे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे, त्यामध्ये सुद्धा ते 98च्या आसपास मार्क पाडतात. तुम्ही बघत असाल मेरिट किती लागतंय, 98, 99, 100 पैकी 100 मार्क सुद्धा काही विद्यार्थी घेतात. खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे, अशाच प्रकारचा अभ्यास चालू ठेवा. आणि जर तुम्हाला नोट्स ऑर्डर करायचे असेल तर तुमच्या स्क्रीनवर नंबर येतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. फक्त तुम्ही त्याच्यावरती कॉल केला तर काही क्षणातच तुम्हाला नोट्स दिल्या जातील, काही क्षणात. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे त्यांच्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय नीट समजून घ्या. ती प्रोसेस आहे हे बघा, हे काय दिसत आहे तुमच्या स्क्रीनवर, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहत आहात, बरोबर. या चॅनलला तुम्हाला काय करायचंय, फक्त सबस्क्राईब करा. चॅनलला काय करायचंय, चॅनलला फक्त सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत देण्यात येईल. काय काय मोफत देण्यात येईल, तर दररोजचे लाईव्ह लेक्चर मोफत देण्यात येतील. त्याचबरोबर 100 मार्कांचं डिजिटल स्वरूपाची खतरनाक जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत देण्यात येईल. आणि हे दररोज मिळतं मित्रांनो, दररोज दररोज हजारो विद्यार्थी पेपर सोडवतात. तुम्ही मागे राहू नका, लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करा. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, कारण तिथे तुम्हाला आता 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची जबरदस्त प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे, जबरदस्त. म्हणून काय करायचंय, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत काय मित्रांनो, नमस्कार.